हॅलो एवरीवन टुडे वी आर गोइंग टू लर्न प्रोनाऊन्स देअर आर सेवन्टी प्लस प्रोनाऊन्स इन इंग्लिश मराठीत त्यालाच सर्व नाम म्हणतात अ प्रोनाउन इज यूज्ड इन द प्लेस ऑफ अ नाउन इट सबस्टिट्यूट्स द नाउन इन अ पॅरेग्राफ ऑर पीस ऑफ रायटिंग टू अवॉइड रिपिटेशन ऑफ द नाऊन या व्हिडिओमधून आपण इंग्लिशमधील सर्व प्रोनाऊन्सचे वाचन करूया जेणेकरून ते आपल्या लक्षात राहतील आय वी यू ही शी दे माय अवर हीज हर युअर देअर मी हिम देम इट धीस दॅट दीज दोज Mine, ours, yours, hers, theirs. Myself, ourself, yourself, yourselves, himself. Herself, themselves, itself, any one. Anyone, anybody, anything, everyone, everybody. Everything, some, somebody, someone, something, nobody, none, nothing, no one, each, few, many, most, other, either, neither, all, both, another, each other, one another, several. हू वॉट इच हूम विच हूज वॉट एवर विच एव्हर एवर हे सर्व इंग्लिशमधील प्रोनाऊन्स आहेत आणि या प्रोनाऊन्सचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत काइंड्स ऑफ प्रोणाऊन ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकूया Oh, mm -hmm.